मित्रांनो, आपण अनेक वेळा असे पाहतो किंवा असा अनुभवही घेत असतो की कुटुंबातील एखादी व्यक्ती उदरनिर्वाहासाठी स्वतःचे गाव सोडून शहराकडे राहण्यास जातो आणि कायमस्वरूपी तेथेच वास्तव्य करत असतो आणि गावाकडील वडिलोपार्जित प्रॉपर्टी इतर सहहिस्सेदारांच्या विश्वासावर सोडून देतो. परंतु ते सहहिस्सेदार ती प्रॉपर्टी फसवणुकीने किंवा चुकीच्या पद्धतीने वाटप करून घेत असतो किंवा बेकायदेशीर वाटप करून महसुली अधिकारी यांच्याशी हातमिळवणी करून चुकीच्या वाटपाचा चुकीचा फेरफार तयार करून घेतो. मग प्रश्न असा पडतो की बेकायदेशीर वाटप आव्हानित करायचे का वाटपाचा फेरफार आव्हानित करायचा? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच दोन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, गावापासून लांब राहणाऱ्या सहहिस्सेदाराच्या बाबतीमध्ये ही बाब सर्रास पाहण्यात येते की त्याला वाटपामध्ये येणारा हिस्सा एकतर कमी दिला जातो किंवा या वाटपामध्ये त्या सहहिस्सेदाराला खूपच जास्त प्रमाणात तडजोड करून कमी प्रतीची जमीन स्वीकारावी लागते. अशा परिस्थितीमध्ये शांत बसून अन्याय सहन करण्यापेक्षा कायदेशीर कारवाई करणे कधीही चांगले. मग आता पहिला प्रश्न की बेकायदेशीर वाटप आव्हानित करायचे का? तर होय, जर समजा एखाद्या सहहिस्सेदाराला असे वाटत असेल की झालेले वाटप चुकीच्या पद्धतीने किंवा एखाद्या बाबीच्या दबावाखाली, दडपणाखाली वाटप झालेले आहे असेही वाटत असेल तर निश्चितच अशा बेकायदेशीर वाटपास आव्हान केलेच पाहिजे. तर मग यासाठी कायदेशीर प्रक्रिया कशी चालते ते देखील थोडक्यात पाहूयात. सर्वात प्रथम तर आपणास सर्व सहहिस्सेदारांविरुद्ध वाटपाचा एक दिवाणी दावा दाखल करावा लागेल की ज्यामध्ये तुम्हाला हे सांगावे लागेल की पूर्वी झालेले किंवा ठरलेले वाटप कसे चुकीचे आहे आणि त्यामुळे तुम्हाला कसा कमी वाटा किंवा कसा कमी हिस्सा आलेला आहे हे या दाव्यामध्ये लिहावे लागेल. दावा दाखल झाल्यानंतर प्रतिवादी म्हणजेच अन्य सहहिस्सेदारांना त्या दाव्याचे समन्स काढले जातात. त्यानंतर समन्समध्ये नेमलेल्या तारखेस प्रतिवादी वाटपाच्या दाव्यामध्ये हजर होतात आणि कायद्यामध्ये नमूद विहित मुदतीमध्ये वादीच्या दाव्यास म्हणणे देतात. त्यानंतर वादीचा दावा आणि प्रतिवादीचे त्या दाव्यास आलेले म्हणणे या दोन्हींचा विचार करून कोर्टातर्फे मुद्दे काढले जातात. मुद्दे म्हणजे नक्की काय असतात, वाटपाच्या दाव्यामध्ये कोर्ट कोणकोणते मुद्दे काढतात याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाच्या दाव्यामधील मुद्द्यांबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मुद्दे काढल्यानंतर ते मुद्दे सिद्ध करण्यासाठी प्रथम वादी आणि त्यानंतर प्रतिवादी या दोघांनी पुरावे द्यायचे असतात. वादी आणि प्रतिवादी यांचे पुरावे देऊन झाल्यानंतर वादी आणि प्रतिवादी यांचे वकील साहेबांचा युक्तिवाद म्हणजेच आर्ग्युमेंट ऐकला जातो आणि अखेरीस गुणावगुणांवर त्या दाव्याचा न्यायनिर्णय केला जातो आणि वाटप सुचवले जाते. मग वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय झाला म्हणजे वाटप झाले का? तर नाही. त्यासाठी झालेल्या वाटपाच्या न्यायनिर्णयावर एक दरखास्त दाखल करावी लागते की ज्याला आपण वाटपाची दरखास्त असे म्हणतो. वाटपाची दरखास्त काय असते, दरखास्त कोठे दाखल करायची असते आणि या दरखास्तीची सविस्तर कार्यपद्धती कशी चालते याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे.
त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. दरखास्तीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की. आता एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये असा प्रश्न येणे साहजिक आहे की पूर्वीच्या वाटपाच्या फेरफारमुळे जी नावे लागलेली आहेत त्याचा गैरवापर करून त्या सहहिस्सेदाराने त्याचे नावे वाटपामध्ये आलेली प्रॉपर्टी विक्री केली तर काय करायचे, तो फेरफार रद्द करून घ्यायचा का नाही? तर बघा, जर तुम्हाला असे वाटत असेल की एखाद्या सहहिस्सेदाराने त्याला वाटपाने आलेल्या क्षेत्राची विक्री करू नये, तर तुम्हाला याच वाटपाच्या दाव्यामध्ये त्या सहहिस्सेदाराने त्याच्या नावच्या नोंदीचा गैरफायदा घेऊन प्रॉपर्टीची विक्री या दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत करू नये अशी तात्पुरती मनाई मागावी लागेल. तात्पुरती मनाई म्हणजे काय असते, ती दाव्यामध्ये कशी मागितली जाते, कोर्ट अशी मनाई मंजूर करताना कोणकोणत्या बाबी पाहतात, याबाबतच्या सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. तात्पुरत्या मनाईच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मग वाटपामुळे जो फेरफार बनला आहे तो आव्हानित करायचा का नाही, असाही एक प्रश्न आपल्या मनात येणे साहजिक आहे. तर निश्चितच जे वाटप चुकीचे झालेले आहे त्या चुकीच्या वाटपाने झालेला फेरफार देखील चुकीचा आणि बेकायदेशीर असाच असणार आहे. त्यामुळे हा वाटपाचा फेरफार देखील तुम्ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 247 अन्वये SDO म्हणजेच प्रांतसाहेबांसमोर एक RTS appeal दाखल करून आव्हानित केले पाहिजे. या अपिलामध्ये वाटप कसे चुकीचे होते आणि त्याद्वारे झालेला फेरफार कसा चुकीचा आहे हे आपणास लिहावे लागेल. त्यानंतर त्या अपिलाच्या सुनावणीचे नोटीस रिस्पॉन्डंट म्हणजेच विरुद्ध पक्षकाराला काढले जाते. त्यानंतर ती व्यक्ती नोटीसमध्ये नमूद तारखेस प्रांतसाहेबांसमोर हजर राहून त्या अपिलास आपले म्हणणे देते. त्यानंतर अपिलांतर्फे लेखी युक्तिवाद घेतला जातो आणि नंतर रिस्पॉन्डंट यांचा लेखी युक्तिवाद दाखल झाला की कोर्टातर्फे अपील निकालासाठी बंद केले जाते आणि झालेला निकाल तुमच्या पत्त्यावर पोस्टाने पाठवला जातो. आणि अशा प्रकारे आपण चुकीच्या वाटपाने झालेल्या फेरफारविरुद्ध RTS appeal दाखल करतो. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर हा फेरफार आव्हानित करण्यासाठी तुम्हाला कायद्यामध्ये विहित मुदतीपेक्षा जास्त विलंब झालेला असेल तर तुम्हाला एक विलंब माफी अर्ज याच अपिलासोबत द्यावा लागतो आणि अगोदर त्या विलंब माफी अर्जाचे कामकाज चालवले जाते आणि हा विलंब माफी अर्ज मंजूर झाला तर आणि तरच त्या अपिलाचे कामकाज चालवले जाते, अन्यथा अपिलाचे कामकाज देखील विनाकारवाई काढून टाकले जाते. मग आणखीन एक प्रश्न असा मनात येतो की RTS अपिलासाठी झालेला किती वर्षांचा विलंब माफ केला जातो. बघा, या बाबतीतील व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे की ज्यामध्ये 5, 10, 15, 20 असा किती वर्षांचा विलंब माफ केला जातो हे समजावून सांगितलेले आहे. या व्हिडिओची लिंक देखील वर आय बटनवर दिलेली आहे. अशा उशीर माफीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता अखेरीस संपूर्ण व्हिडिओचा सार पाहायचा झाला तर तुम्हाला तुमचे वाटप चुकीचे किंवा कोणाच्या दबावाखाली झाले असे वाटत असेल किंवा झालेले वाटप सरस निरस मनाने आणि समान झालेले नाही असे वाटत असेल तर निश्चितच तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठी एक दिवाणी दावा दाखल करू शकता.
त्याचबरोबर चुकीच्या वाटपामुळे झालेल्या नोंदीचा गैरफायदा घेऊन एखादा सहहिस्सेदार प्रॉपर्टी हस्तांतरित करेल असे वाटत असेल तर त्याच दाव्यामध्ये तात्पुरती मनाई देखील मागा. त्याचप्रमाणे झालेला फेरफार चुकीच्या वाटपावर अवलंबून आहे असे वाटत असेल तर तो फेरफार रद्द करण्यासाठी RTS appeal SDO म्हणजेच प्रांत साहेबांसमोर दाखल करा. असे RTS appeal दाखल करण्यास तुम्हाला विलंब झालेला असेल तर अपिलासोबत झालेल्या विलंबाचे कारण लिहित विलंब माफी अर्ज देखील दाखल करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे झालेले चुकीचे वाटप रद्द करून घेऊन आपण नवीन वाटप कोर्टामध्ये मागणी करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.